आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये सर्वात मोठा आजच्या तारखेला विषय वाढवण बंदर. त्या वाढवण बंदराबाबत तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे आणि जर तुम्ही निवडणुकीमध्ये जिंकलात तर वाढवण बंदरासाठी तुम्ही काय करणार आहात?
तर वाढवण बंदरावर सा निलेशजी सांबरे साहेबांनी वेळोवेळी की जो तिथल्या ग्रामस्थांचा निर्णय असेल, ग्रामस्थांचा विरोध आहे तर आमचाही त्याला शंभर टक्के विरोधच असणार आहे आणि त्या विरोधासाठी आम्ही पुढेही जर भविष्यात आमचा खासदार निवडून आला किंवा मी स्वतः निवडून आलो तर आमचं शंभर टक्के म्हणजे तिथे होणारं आंदोलन किंवा पुढे जो असणारे विरोध हे सगळ्यात पहिले सगळ्यात पुढे मी आणि सांबरे साहेब स्वतः असतील हे मी सगळ्यांना ग्वाही देतो.
पालघरमध्ये सर्वात महत्वाचा जो भाग येतो तो vasai-Virar शहराचा आहे. vasai-Virar शहरामध्ये जो पक्ष विनिंग होणार त्याचा विजय हा सहज मानला जातो.
निवडणुकीसाठी मी जेव्हा फिरतोय तर जिकडे सर्वात जास्त मतदार आहेत म्हणजे वसई आणि नालासोपारा हा जो विधानसभा आहे, पण सगळ्यात जास्त दुरवस्था ह्या दोन विधानसभांचीच आहे. इथे ना शाळेची व्यवस्था आहे, ना स्वच्छतेची व्यवस्था आहे, ना आरोग्याची व्यवस्था.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. PALGHar loksabha निवडणुकीचं बिगुल वाजलं. PALGHAR जिल्ह्यामध्ये प्रत्येक पक्ष दावे प्रतिदावे करतो, आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर PALGHar loksabha निवडणुकीत ज्या दिवसापासून Nilesh Sambare यांनी जिजाऊ विकास पक्षातर्फे कल्पेश भावर यांची उमेदवारी जाहीर केली, सगळेच गणित बदलून गेले. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला जिजाऊ विकास पक्षाचे उमेदवार कल्पेश भावर आहेत. कल्पेशजी, तुम्हाला अभिनंदन की jijau संघटनेने तुम्हाला उमेदवारी दिली.
तर नमस्कार. Thank you sir.
काय सांगाल, तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढणार?
नमस्कार, माझं नाव कल्पेश बाळू भावर आहे. थोडी ओळख सांगतो माझी, कारण की बऱ्यापैकी माझा परिचय सर्वांना नसेल, थोडासा आम्ही राजकारणात नवीन आहे. तर माझं नाव कल्पेश बाळू भावर. माझं शिक्षण हे बी कॉम पूर्ण झालेलं आहे आणि जव्हार इथे माझं शिक्षण झालेलं आहे. माझं मूळ गाव विक्रमगड भावर विक्रमगड भा भावरपाडा आहे आणि माझं सध्या नोकरीनिमित्त मी डहाणू इथे स्थायिक आहे आणि चार वर्ष मी मंत्रालयात नोकरी केलेली आहे. ही नोकरी झाल्यानंतर नोकरी कंत्राटी असल्यामुळे नोकरी मला काही कारणास्तव सोडावी लागली, थोडंसं मानधन कमी असल्यामुळे किंवा इतर कारणामुळे. त्यानंतर मी व्यवसाय सुरू केला. आता छोटा मोठा व्यवसाय मी डहाणूला करतोय. तर तुम्ही जी ओळख करून दिली की उमेदवार, तर उमेदवारी ही निलेशजी सांबरे साहेब, जिजाऊ संस्थेचे आमचे संस्थापक अध्यक्ष, यांनी दहा तारखेला म्हणजे दहा एप्रिल रोजी मला एक उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तर
काय म्हणजे ज्या ज्या वेळेला उमेदवार घोषित केला काय वाटलं तुम्हाला? कारण याआधी तुम्ही कधी निवडणूक लढला नाही, त्यावेळेला तुमची भूमिका म्हणजे तुमच्या आतून तुम्हाला काय आवाज येत होता? कारण लोकसभेची पहिलीच निवडणूक तुम्ही लढतायत आणि त्यामध्ये Nilesh सांबरेने तुमच्या नावाची घोषणा केली, काय मनामध्ये खदखद होती त्यावेळेला तुमच्या?
तर मला जरी राजकारणाचा अनुभव कमी असला तरी सांबरे साहेब हे समाजकारण करताना त्यांना राजकारणी किंवा राजकारण काय हे कळालं आहे. कारण की स समाजकारण करताना ज्या ज्या राजकारण करणं अडचणी आलेल्या आहेत त्या साहेबांना चांगल्या समजलेल्या आहेत. साहेबांनी जो माझा माझ्या नावाची घोषणा केलेली आहे, ही घोषणा करताना नऊ तारखेला आम्ही आमचे चारही विधानसभा अध्यक्ष, आमचे लोकसभा अध्यक्ष असे आम्ही बसलो, एक चर्चा केली आणि विदिन पाच मिनिटात साहेबांनी ठरवलं की कल्पेश तुला उमेदवारी द्यायची आहे आणि आमच्या संघटनेमध्ये, आमच्या संस्थेमध्ये कुठलीही घोडेबाजारी तिकिटासाठी किंवा ओढाताण नसल्यामुळे हा निर्णय फक्त पाच मिनिटामध्ये झाला. सगळ्या विधानसभा अध्यक्षांनी त्याला होकार दिला. म्हणजे स्पर्धा ही आमच्यामध्ये नव्हती, कारण की त्यांना माहीत आहे कल्पेश भावर जरी उमेदवार असला तरी जिजाऊचा प्रत्येक सदस्य, जिजाऊच्या परि-, परिवारातला प्रत्येक, अ, जो लाभार्थी आहे तो स्वतः खासदार असणार आहे. या निमित्ताने म्हणजे हे एक भावना सगळ्यांच्या मनात असल्यामुळे साहेबांच्या निर्णयाला कोणीही, अ, विरोध किंवा आडकाठी केली नाही. आणि तो पाच मिनिटात निर्णय झाला. थोडंसं मला टेन्शन आलेलं, कारण की माझ्यासाठी ही निवडणूक निवडणुकी क्षेत्रच नवीन आहे, कारण की राजकारणासाठी मी ह्या, अ, सा-, संस्थेचा तर कुठेच भाग म्हणजे डोक्यात म्हणजे नव्हतं किंवा अपेक्षा पण नव्हती की मला राजकारणात कुठे स्थान मिळेल. फक्त एक समाजकारण, माझ्या Palghar जिल्ह्याची जी दुरवस्था आहे, माझ्या आदिवासी समाजाची किंवा जो दुर्बळ घटक आहे त्याची जी, जी दुरवस्था आहे त्यासाठी साहेबांनी माझ्यावर एक जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आता मी पेलण्यासाठी माझे सगळे सहकारी माझ्या जोडीला आहेत. आता जो उमेदवारी घोषित केल्यानंतर जो लोकांचा रिस्पॉन्स येतोय तो भले जिजाऊ परिवारातनंही येतोय आणि इतर पक्षातनंही खूप चांगला प्रतिसाद येतोय की तुम्ही जनतेला एक नवीन पर्याय दिला, लोकांना एक काहीतरी धैर्य धोरण ठरवणारी किंवा धैर्य धोरण असलेली एक पक्ष किंवा संघटना तुम्ही समोर आणलेली आहे, त्यामुळे लोकांमध्ये पण खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे माझं टेन्शन जे मला नऊ तारखेला आलेलं आणि जे दहा तारखेला साहेबांनी घोषणा केल्यानंतर जो प्रतिसाद, आज अठरा तारीख आहे, जो या आठ दिवसामध्ये प्रतिसाद आलेला आहे, त्यामुळे माझे पण एक आत्मविश्वास वाढलेला आहे की खरंच साहेबांची जी पुण्याई आहे त्यामुळे मला Palghar जिल्ह्यात लोक स्वीकारतील, ही मला माझा एक आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळे मी आता पूर्ण जोशाने काम करतोय.
कल्पेशजी, आपण जर पाहिलं तर Palghar मध्ये सर्वात मोठा आजच्या तारखेला विषय वाढवण बंदर. त्या वाढवण बंदराबाबत तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे आणि जर तुम्ही निवडणुकीमध्ये जिंकलात तर वाढवण बंदरासाठी तुम्ही काय करणार?
तर वाढवण बंदरावर, अ, सा-, निलेशजी सांबरे साहेबांनी वेळोवेळी की जो तिथल्या ग्रामस्थांचा निर्णय असेल, ग्रामस्थांचा विरोध आहे तर आमचाही त्याला शंभर टक्के विरोधच असणार आहे आणि त्या विरोधासाठी आम्ही, अ, पुढेही जर भविष्यात आमचा खासदार निवडून आला किंवा मी स्वतः, अ, निवडून आलो तर आमचं शंभर टक्के म्हणजे तिथे होणारं आंदोलन किंवा पुढे जो असणारे विरोध हे सगळ्यात पहिले सगळ्यात पुढे मी आणि सांबरे साहेब स्वतः असतील हे मी सगळ्यांना ग्वाही देतो.
Palghar मध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग येतो तो vasai Virar शहराचा येतो. Vasai Virar शहरामध्ये जो पक्ष विनिंग होणार त्याचा विजय हा सहज मानला जातो. असं असताना Vasai विरारसाठी तुम्ही काय करणार? Vasai विरारकडे तुम्ही कशा प्रकारे बघताय?
तर आता, अ, लो-, लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी जेव्हा फिरतोय तर जिकडे सर्वात जास्त मतदार आहेत म्हणजे वसई आणि नालासोपारा हा जो विधानसभा आहे, पण सगळ्यात जास्त दुरवस्था ह्या दोन विधानसभांचीच आहे. इथे ना शाळेची व्यवस्था आहे, ना स्वच्छतेची व्यवस्था आहे, ना आरोग्याची व्यवस्था आहे. म्हणजे अक्षरशः एक जनावराचं ला जसे जनावर जगतात तसे तिथले जे ग्रामस्थ आहेत ते त्यांना ते जगावं लागतंय. आणि ती दशा की ती दुर्दशा त्यांची ही जो पारंपरिक एक राजकारण चाललेलं आहे की तीच लोकं, भले पक्ष अनेक असतील, पक्ष वेगवेगळे असतील, पण तीच लोकं, त्यांची धैर्य धोरणं तीच. त्यामुळे तिथला माणूस हा ज्या परिस्थितीत आहे तो अजून त्यापेक्षा खाली किंवा त्यांची पातळी घसरत चाललेली आहे. त्यामुळे तिथली जनताही आम्हाला सगळा जाती पातीचं राजकारण सोडून जो विकासावर बोलतोय, जे जो आपल्या पाल्यांना, जो आपल्या मुलांना शिकवण्यासाठी पुढे येतोय, जो जो आपल्या घरातल्या रुग्णांना बरा करण्यासाठी दवाखान्याची आरोग्याची सुविधा पुरवतोय, आपल्या मुलांना रोजगार देतोय, आपल्या महिलांना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जे सक्षम करते, अशा आमच्या jijau संघटनेला नक्की तिकडून चांगला प्रतिसाद येईल. हे तिथे पण मला गेल्या जेव्हा मी व्हिजिट करतोय ना, जो लोकांचा प्रतिसाद आहे ना, त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढत चाललेला आहे की खरंच साहेबांनी जे काम केलेलं आहे आणि खरंच तोच खरा म्हणजे एक राजकारणाचा पाया आहे की तुम्ही ह्या या गोष्टीवर काम केलं पाहिजे. नाहीतर नुसतं वीज देऊ, लाईट देऊ, रस्ता देऊ, यापेक्षा तुम्ही आरोग्यासाठी आरोग्य सेवा द्या, मुलांना शिक्षण द्या, महिलांना रोजगार द्या, पुरुषांना रोजगार द्या. ज्या महिला आहेत ज्या भले कमी शिकलेल्या असतील त्यांना पण प्रत्येक क्षेत्रात आपल्याला आणता येईल. ते महिला सक्षमीकरणामध्ये आपण बारीक बारीक लघुउद्योग आहेत ते त्यांना जोड देऊन पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून भले दिवसाला दोनशे रुपये शंभर रुपये कमवले तरी घरातला आपला जो घरखर्च आहे ती एक स्त्री उचलू शकते आणि तो नवऱ्याचा भारही तो कमी करून ती पण एक घराला घराला एक आधार किंवा जी महागाई वाढलेली आहे, कारण की अकराशे रुपयाचं सर गॅस भरणं आणि सव्वाशे रुपयांनी पेट्रोल टाकणं ही हा जी रोज रोजची जी गरज आहे, त्यानंतर मला वाटत नाही की दहा पंधरा हजारात काहीतरी घरामध्ये उरत असेल. आणि हे ही जी महागाईमुळेच आपले पोरांना शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था याकडे दुर्लक्ष होतंय, कारण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं. फक्त दोन वेळेचं खाणं म्हणजे जगणं नाही, आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना शिकावं पण लागेल, आपल्या जे रुग्णांना आहे त्यांना चांगली आरोग्य व्यवस्था पण द्यावी लागेल, तरच समाजात समाजामध्ये एक समतोल येईल. फक्त काही निवडक लोकच एक काहीतरी व्ही आय पी किंवा चांगलं आयुष्य जगतायत PALGHAR जिल्ह्यातही, आणि बाकीचा नव्वद टक्के समाज हा अजूनही ट्रेनचे धक्केच खातोय, रेल्वेचे धक्केच खातोय. कसं बसं आपल्या ट्रेननी गर्दीमध्ये मुंबईला जायचं, तिथे दिन आपली रोजीरोटी कमवायची, परत थकून भागून घरी यायचं, तीच लाईफ चाललेली आहे. त्यामुळे मला वाटत नाही की या गोष्टीवर आपण एक धैर्य धोरण ठरवले पाहिजेत. आपल्या ज्या ट्रेनच्या फ्रिक्वेन्सी आहेत त्या वाढवल्या पाहिजेत. माणूस जाताना हा प्रफुल्लित किंवा आनंदाने आपल्या नोकरीसाठी गेला पाहिजे.
समर्थक म्हणून ओळखले जाणारे jijau पक्षाचे अ, PALGHAR लोकसभेचे उमेदवार होते. आता आपण जर पाहिलं तर एकंदरीत आतापर्यंत जितक्या निवडणुका PALGHAR जिल्ह्यामध्ये झाल्या त्या रस्ता, वीज आणि पाणी या विषयावरतीच झाल्या. परंतु पहिल्यांदा कोणतरी एक पक्ष समोर येतोय आणि आपल्याला आरोग्य, शिक्षण आणि रोजगार देण्याची गोष्ट समोर ठेवतोय. त्याचबरोबर आज आपण Nilesh Sambare यांच्या कामाची चर्चा आपल्याला PALGHARमध्ये पाहायला मिळते. आपण पाहायला आलो विक्रमगडमधील झडपोलीमध्ये त्यांचं रुग्णालय आहे, कॉलेज आहे, त्याचबरोबर अनेक उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेले आहेत. त्याची डॉक्युमेंटरी आपण लवकरच प्रदर्शित करणार आहोत. परंतु कुठे ना कुठेतरी PALGHAR loksabha निवडणूक आता ही एका प्रतिष्ठेची ठरणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर PALGHAR loksabha निवडणुकीमध्ये jijau sanghatna अगोदरपासूनच कार्यरत होती, त्यांचे लाभार्थी आहेत, अनेक मतं आहेत जी त्यांच्या हक्काची असणार आहेत. असं असताना jijau sanghatna Vasai Virar शहरामध्ये कशा प्रकारे प्रचार करेल हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी जिजाऊ विकास पक्ष ऍक्शन मोडवरती आला हे मात्र खरं. Top ten Maharashtra news Palghar.